चोरट्यांकडून अर्धा किलो सोने हस्तगत. चोरट्यांसह दोन सोनारांना केले सहआरोपी, तेवीस गुन्हे उघडकीस. सातारा जिल्ह्यात दरोडा, घरफोडी, चेन स्नॅचिंग करून धुडगूस घालणाऱ्या दोघांच्या टोळीचा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने पर्दाफाश केला. संशयितांकडून बावन्न लाख रुपये किमतीचे तब्बल अर्धा किलो सोने हस्तगत केले असून तेवीस गुन्ह्यांची उकल करण्यात यश आले आहे. दरम्यान दोन सोनारांनाही पोलिसांनी सहआरोपी केले असून या चौघांनाही अटक केली आहे. यामुळे सराफ व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. सचिन संत्र्या भोसले राहणार फरतडवाडी, नदीम धर्मेंद्र काळे वय बावीस राहणार तुजारपूर वय बावीस राहणार तुजारपूर तालुका वाळवा जिल्हा सांगली अशी चोरट्यांची तर आशिष चंदुलाल गांधी वय एकोणचाळीस राहणार रहिमतपूर तालुका कोरेगाव, संतोष जगन्नाथ गाडगे वय अठ्ठेचाळीस राहणार देगाव तालुका सातारा अशी सराफांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी, सातारा शहर परिसरासह जिल्ह्यात घरफोडी, जबरी चोरी, चेन स्नॅचिंगच्या घटना वाढल्याने एल सी बीचे पोलीस संशयितांचा शोध घेत होते. पोलिसांचा तपास सुरू असतानाच त्यांना अशी माहिती मिळाली की सराईत गुन्हेगार सचिन संत्र्या भोसले याने त्याच्या सात साथीदारांबरोबर सातारा जिल्ह्यात दरोडा, चेन स्नॅचिंग, घरफोड अनेक संशयित सचिन भोसले हा त्याच्या साथीदारांबरोबर जिहे तालुका सातारा येथे येत जात असल्याचे एल सी बी पोलिसांना समजले. संशयितांना पकडल्यानंतर अटक केल्यानंतर त्यांनी चोरीची कबुली दिली. यामध्ये एक दरोडा, आठ चेन स्नॅचिंग, तीन जबरी चोरी, आठ घरफोडी चोरी, तीन इतर चोरी असे एकूण तेवीस गंभीर गुन्ह्याची कबुली दिली. त्यानुसार पोलिसांनी एकूण बावन्न तोळे एक ग्रॅम पाचशे तीस मिली वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केले. चालू बाजार भावाप्रमाणे त्याची किंमत बावन्न लाख रुपये आहे. याशिवाय संशयितांकडून गुन्ह्यात वापरलेली पन्नास हजार रुपये किमतीची एक मोटारसायकल व गुन्हा करताना वापरलेला कोयता जप्त केला आहे. मूळ संशयितांची सात जणांची टोळी आहे. त्यापैकी दोघांना सध्या पकडले आहे. संशयितांच्या टोळीने मसूर, उंब्रज, फलटण शहर, मल्हारपेठ, कराड तालुका, कराड शहर, सातारा तालुका, फलटण ग्रामीण, पुसेगाव, लोणंद, खंडाळा या पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे केले आहेत. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर.
पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित पारणे, फौजदार विश्वास शिंगाडे, परितोष दातीर, पोलीस विजय कांबळे, साबीर मुल्ला, मंगेश महाडिक, अमोल माने, अजित कर्णे, जयवंत खांडके, मुनीर मुल्ला, हसन तडवी, आबा कदम, अजय जाधव, अमित झेंडे, स्वप्नील दौंड, पंकज बेसके, दलजीत जगदाळे यांनी कारवाईत सहभाग घेतला. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.